नमस्कार. नंदिनी खूपच चिडचिड करत असते. नंदिनी जीवाला बोलते, जीवा बोला काय ते. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू उगाचच काळजी करतेस, तुला काळजी करायची गरज नाही. नंदिनी, खरं सांगायचं तर मी तुझ्यासोबतच संसार करणार, तुला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, टेन्शन घ्यायची गरज नाही? जीवा हो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा जीवा तुमच्या वागण्याचा. खरं तर तुमचं दुसऱ्या कोणावरती तरी प्रेम आहे, पण तुम्ही मात्र माझ्याशी लग्न केलं, असं का केलं? आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून माझीच बहीण काव्य आहे. नाही नाही, मी चुकले की तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि लग्नासाठी उभं राहिले. मला असं वाटत होतं की जीवा तुम्ही माझ्यासाठी खूपच मोठे आहात, देव माणूस आहात, पण नाही जीवा, तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही जीवा. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज, मी तुमचा विश्वासघात केला नाही. आणि नंदिनी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेते. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मालिनी जीवाला बोलते, जीवा अरे काय करून बसलास तू? अरे तुला कळतंय का जीवा, तू केवढं मोठं घाणेरडं कृत्य केलंयस? अरे जीवा तू विश्वासघात केलास तिचा, तू असं का वागलास? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, आई प्लीज तू तरी निदान असं म्हणू नकोस ना, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही आई, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी जे काही केलं ते तिथे होणाऱ्या नंदिनीच्या नाचक्कीमुळे केलं. नंदिनीची होणारी नाचक्की, तिच्या अब्रूचे उडणारे धिंडवडे हे मला खरंच बघवत नव्हतं आणि मी मनापासून तिच्याशी लग्न केलं. खरं सांगायचं तर ज्या दिवशी नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, ज्या दिवशी नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलं, त्याच दिवशी काव्याचा विचार मनातून कायमचा काढून टाकला. तर तेवढ्यात मात्र मालिनी बोलते, जीवा अरे ते तिला समजव, आम्हाला काय समजवतोस? तेव्हा जीवा नंदिनीच्या बेडरूमच्या बाहेर जातो, पण नंदिनी मात्र काहीच आतून उत्तर देत नसते. ते बघून मात्र जीवाला खूपच भीती वाटते. जीवा मोठमोठ्याने, नंदिनी दरवाजा उघडा, नंदिनी काय झालंय तुम्हाला, नंदिनी दरवाजा उघडा. पण नंदिनी मात्र अजिबात रिस्पॉन्स देत नाही. तेवढ्यात मात्र काव्या येते आणि काव्या बोलते, ताई ताई काय करतेस तू? ताई दरवाजा उघड ना, ताई आमचं चुकलं, आम्ही तुझ्यापासून सत्य लपवलं, पण प्लीज ताई समजून घे ना, असं नको ना करूस. त्यावेळेला मात्र नंदिनी काहीच रिस्पॉन्स देत नसते. त्यावेळेला मालिनी बोलते, नंदिनीने काही जीवाचं बरं वाईट तर केलं नसेल ना? नाही नाही, नंदिनीला समजवायला पाहिजे, नाहीतर नंदिनी उगाचच काहीतरी करायची.
तेव्हा मात्र काव्या बोलते, जीवा, पार्थ प्लीज दरवाजा खोला, लवकरात लवकर दरवाजा ओपन करा, नाहीतर तोडा, काही करा, पण ताईने नक्कीच काहीतरी केलंय. तेव्हा मात्र जीवा आणि पार्थ दरवाजा तोडतात. जीवा आणि पार्थने दरवाजा तोडल्यानंतर समोरचं दृश्य बघून जीवा खूपच हादरतो. नंदिनीच्या तोंडाला फेस आलेला असतो आणि नंदिनीने स्वतःला संपवून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला काव्या खूपच रडायला लागते आणि मोठमोठ्याने म्हणते, प्लीज कुणीतरी डॉक्टरांना बोलवा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, थांब थांब मी बोलवतो. आणि जीवाने लगेच डॉक्टरांना फोन केलेला असतो. डॉक्टर थोड्याच वेळात येणार असतात. तेवढ्यात मात्र जीवाचं लक्ष तिथेच असणाऱ्या चिठ्ठीवरती जातं. त्यात नंदिनीने लिहिलेलं असतं, जीवा तुम्ही माझ्याशी लग्न केलं पण तुम्ही मात्र माझी फसवणूक केलीत. जीवा, मी तुम्हाला कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, तुमचं कोणावरती प्रेम आहे का? तेव्हा तुम्ही मला सांगितलं की तुमचं एकतर्फी प्रेम आहे. मी तुमच्यावरती विश्वास ठेवला. पण जीवा, मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं, एखाद्या माणसाने मला फसवलं तरीसुद्धा चालेल, पण माझ्या लेखी विश्वासघाताला माफी नाही. जो माणूस माझा विश्वासघात करतो त्याला मी कधीच सोडणार नाही. आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मी कुणालाही माफ करणार नाही. जीवा, तुम्ही माझी फसवणूक केली, तुम्ही माझा विश्वासघात केलात. तेव्हा मात्र जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि नंदिनीने पुढे लिहिलेलं असतं, मी तुमच्या दोघांमध्ये आड आली होते, माझ्यामुळे तुम्हाला आणि काव्याला एकत्र येता येत नव्हतं. प्लीज तुम्ही लवकरात लवकर दोघं एकत्र या, मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून चालली आहे. तेव्हा मात्र जीवा स्वतःशीच बोलतो, नंदिनी तू माझ्या आयुष्यात मला पाहिजेस आणि तुझ्याशिवाय माझं आयुष्य आता अपुरं आहे. नंदिनी, काही झालं तरीसुद्धा मला तू माझ्या आयुष्यात कायम पाहिजेस. तेवढ्यात मात्र काव्या ते पत्र घेते आणि वाचते. त्यावेळेला लगेच काव्या नंदिनीजवळ जाते आणि नंदिनीला बोलते, ताई तुला आमच्यापासून दूर लोटून मला कोणतंच काहीच नको आहे. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची ताई, तू माझ्या आयुष्यात मला पाहिजेस आणि कायम असणार आहेस. तेवढ्यात तिथे डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर नंदिनीला चेक करतात. त्यावेळेला डॉक्टर नंदिनीला चेक करून झाल्यानंतर मोठ्याने जीवाला बोलतात, खरं तर काळजी करायची गरज नाही, विष तसं शरीरात पसरलेलं नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या अगदी बरे आहेत. तेव्हा मात्र जीवाच्या जीवात जीव येतो आणि जीवा स्वतःशीच बोलतो, देवा खरंच thank you, तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही, पण आज तू ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास त्यासाठी खरंच तुझे आभार.
तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरलेला असतो आणि जीवाला लगेच काव्या म्हणते, जीवा बघितलंस काय परिणाम झाला तो? त्यावेळेला मालिनी बोलते, जीवा आता तरी नंदिनीशी नीट वाग, नंदिनीशी नीट बोल, तिच्याशी बोलून काहीतरी पर्याय काढ, पण प्लीज असा निर्णय घेऊ नकोस. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आई प्लीज मला नंदिनीशी वाईट वागून काय मिळणार आहे? आई मी फक्त माझं प्रेम लपवलं, पण नंदिनीसोबत संसार तर मी करतच होतो ना. भलेही तडजोड, पण नंदिनीला कधीही मी काहीही कमी पडू दिलं नसतं. तेव्हा लगेच मालिनी बोलते, चुकतोयस तू जीवा. जर का तुला तडजोड करायचीच होती तर तुला हे लग्न करायची गरज नव्हती. लग्न जर का तू तडजोड म्हणत असशील तर जीवा तू तिचा विश्वासघात केलासच आणि या गोष्टीसाठी मी सुद्धा तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा चांगलाच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता कुणीही मला काही एक बोलायची गरज नाही. सगळ्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवाला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.